नियमानुसार प्रकल्पासाठी आवश्यक असणारी जमीन ताब्यात नसताना तसेच विकास आराखड्यानुसार जागा राखीव करण्याची प्रक्रिया पूर्ण झाली नसताना महापालिका कोणाच्या तरी दबावाखाली विशिष्ट कंत्राटदार समोर ठेवून अटी व शर्ती तयार केल्याचा आरोप ठाणे काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी केला आहे. वास्तविक महालेखपालांनी या प्रकल्पाबाबत निविदा प्रक्रिया राबवण्यापूर्वी कोणकोणत्या बाबींची पूर्तता करणं आवश्यक आहे यावर सूचना करणं आवश्यक असतानाही त्यांनी याकडे पूर्णपणे का डोळेझाक केल्याचं निविदा प्रसिद्ध करण्याची घाई करण्यात आली. महापालिका भवन बांधण्यात येणाऱ्या भूखंडावरती विकासकाने रेराकडे सादर केलेला मंजूर नकाशान्वये प्रस्तावित जलकुंभ बांधण्याचे सुरू असलेले काम देखील थांबवण्याची नोटीस महापालिका प्रशासनाने विकासकास दिलेली आहे. यापूर्वी देखील याच रहिवाशी वापराच्या भूखंडाचा वापर बदल करून पार्क करता आरक्षित करण्यात आलं होतं. याबाबत महापालिकेच्या अठरा जानेवारी दोन हजार बावीसच्या महासभेमध्ये रेमंड कंपनीला मिळणारे एकत्रित अम्युनिटी मध्ये महापालिका भवन, ओपन पार्किंग, टर्मिनल व खेळाचं मैदान बांधण्याबाबत ठराव मंजूर होता. तरीसुद्धा स्वतःचा भूखंड सोडून याआधी पार्कसाठी आरक्षित केलेल्या भूखंडाचा पुन्हा एकदा वापर बदल करण्यात येत आहे. कुणाच्या तरी दबावाखाली करण्यात येत असल्याचा संशय या ठिकाणी निर्माण होत आहे. तसेच या इमारतीत सातशे पन्नास कोटी खर्च होणार असून राज्य सरकारने दोनशे पन्नास कोटी रुपयांचा निधी दिला आहे. पाचशे कोटीची तरतूद कुठून करण्यात येणार याबाबत कुठलीही स्पष्टता अद्यापपर्यंत करण्यात आलेली नाही. राज्य सरकारकडून देण्यात आलेल्या निधीची तारीख आणि निविदा सूचना काढण्याची तारीख यामध्ये देखील बरीच तफावत आहे.
रिझर्वेशन एकदा नाही, चार चार वेळा बदलला गेलेला आहे. जे रिझर्वेशन पूर्वी तिथे रिझर्वेशन नसताना टाकण्यात आले ते पुन्हा बदलण्यात आले रेमंडच्या मालकाच्या फायद्यासाठी. या या ह्याच्यात जी ॲम्युनिटी रेमंडकडनं आपल्याला देणं होतं I to R अंतर्गत, ती ॲम्युनिटी रेमंड विकायला काढले रेमंडने. आणि आता शिवसेना आणि बीजेपीमध्ये भांडणं लागलेली आहेत. हा, शिवसेना म्हणते ती ॲम्युनिटी आम्हाला पाहिजे, बीजेपीने स्वतःचं कार्यालय बांधून घेतलंय त्या ह्याच्यामध्ये, त्यांच्या विकास प्रस्तावामध्ये, त्यांच्या कंपनीमध्ये. आणि आता शिवसेनेची गळचेपी सुरू केलेली आहे शिंदे गटाची, शिंदे गटाची गळचेपी सुरू केलेली आहे, तिथल्या नागरिकांची गळचेपी सुरू केलेली आहे. आणि अट्टहास म्हणजे सगळे नियम बाजूला ठेवून ज्या पद्धतीने मॉडिफिकेशन राबवलं पाहिजे, ज्या पद्धतीने निविदा प्रक्रिया राबवली पाहिजे, त्या पद्धती सगळ्या बाजूला ठेवून दबावाखाली या निविदा घाईघाईने मागवल्या जात आहेत, मॉडिफिकेशन करण्याचा प्रयत्न केला जातोय. असं आम्हाला कळलंय की काल परवा हरकती सूचना घेणे घेऊन दोन दिवसात याच्यावरती मॉडिफिकेशन करून मुख्य आपला पंतप्रधान नरेंद्र मोदी येत आहेत म्हणून त्यांच्या हस्ते उद्घाटन करण्याचा घाट या ठिकाणी यांनी घातलेला आहे. तर त्याला आमचा विरोध आहे. आमचा पीएम मोदी साहेबांनी उद्घाटन करण्याला, भूमिपूजनाला वा हे नाही, शेवटी ते आमचे पंतप्रधान आहेत. परंतु ज्या पद्धतीने लोकांना त्रास देऊन हे मॉडिफिकेशन केलं जातं बेकायदेशीररित्या, ही निविदा काढली जाते, त्याला आमचा विरोध आहे. कारण का याच्यामध्ये ठाणेकर जनतेच्या टॅक्स पेयर्सचं नुकसान, आर्थिक नुकसान होणार आहे, त्यांना भुर्दंड बसणार. हा शंभर टक्के हायकोर्टात जाणार आम्ही. रेमंड रेमंडमध्ये ऑलरेडी आदिवासींची जागा आहे, आमच्याकडे सातबारे आहेत. आदिवासींच्या जागेवरती हा प्रकल्प प्रकल्प उभे केले जात आहेत. या कंपन्या या आदिवासींच्या जागेवरती बांधल्या गेल्या होत्या. त्याबद्दल मला जास्ती माहिती नाही, मी फक्त विजयपत सिंगाने आणि गौतम सिंगाने एवढ्यांनाच ओळखतो. आणि विजयपत सिंगाने आणि गौतम सिंगाने याच्यामध्ये काय पर्सनल वाद आहेत वडील आणि मुलं, त्याच्यात मी जाणार नाही. मी एवढंच सांगतो, जो बापाचा नाही झाला तो इतरांचा कसा काय होणार? आता जसं आम्ही म्हणालो, अजितदादा शरद पवारांचे नाही झाले तर ते दुसऱ्यांचे कसे होणार? एवढाच वाद आहे. तुम्ही आम्ही सर्वांनी आपल्या आई वडिलांनी आपल्याला दुनिया दाखवलेली आहे.